नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन अँड स्टाईलच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांचे काही लेटेस्ट आणि सध्या फॅशनमध्ये असलेले डिझाईन्स घेऊन आले आहे. सध्या फॅशनमध्ये असलेले फॅन्सी पॅटर्न्सचे इयरिंग्स खूपच ट्रेंडी आणि स्मार्ट लुक देतात. तीन ते पाच ग्रॅममध्ये तयार होणारे हे कानातले दिसायलाही खूप सुंदर असतात. याशिवाय असे इयरिंग्स ही सध्या खूप लोकप्रिय आहेत. डेली यूजसाठी योग्य आणि यंग लुक देणाऱ्या या डिझाईन्स भरपूर फॅन्सी व्हरायटीजमध्ये उपलब्ध आहेत. जर तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक हवे असेल तर स्टड इयरिंग्स हा एक चांगला पर्याय आहे. हे कानातले हलक्या वजनात एक ग्रॅमपासून अडीच ग्रॅममध्ये तयार होतात आणि डेली यूजसाठी योग्य असतात. विशेष प्रसंगांसाठी किंवा पार्टी लुकसाठी देखील असे इयरिंग्स सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. याशिवाय हे कानातले सणवारांमध्ये तसेच डेली यूजसाठीही परफेक्ट आहेत. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले कोणतेही डिझाईन आवडले असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळच्या ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून ते तयार करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच फॅशन अपडेटसाठी आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.